काय उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत ए उमेदवार सी पी राधाकृष्णन विजयी झाले आणि इंडिया आघाडीचे रेड्डी यांचा पराभव झाला पर पण यातलं महत्वाचं हे आहे की इंडिया आघाडीची मतं कुठली आहेत साधारण चौदा ते पंधरा मतं कुठली आहेत पंधरा मतं अवैध ठरलेली आहेत तर एवढं सगळं प्लॅनिंग करूनही टिकवता आलं नाही बघा नक्कीच एनडीएचे उमेदवार सी पी राधाकृष्णन जे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत ते उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये विजयी झाले त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आमचे उमेदवार सी पी बी सुदर्शन रेड्डी यांनी निवडणूक अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांनी निवडणूक लढले विरोधी पक्षाची एकजूट दिसली जगदीप धनखड यांना मिळालेली मतं तेव्हा पंच्याहत्तर टक्के बरं आणि आता राधाकृष्णन यांना मिळालेली मतं आज प्रचंड तफावत आहे आमच्या उमेदवारांना तीनशे मतं मिळाली आमची साधारण तीनशे चौदाची ताकद होती समस्त विरोधी पक्ष आहे तीनशे चौदा पंधरा मतं अवैध ठरवली आणि ती मतं इंडिया आघाडीला मिळणारी होती हे स्पष्ट झालं ती मतं इंडिया आघाडीला मिळणारी होती पण शेवटी निवडणूक निर्णय अधिकारी जे असतात ते कोणाचे असतात हे आपल्याला माहिती आहे जसं महाराष्ट्रातल्या विधानसभा लोकसभा निवडणुकीत झालं तसं तिकडे होऊ शकतं ही पंधरा मतं त्या पंधरा मतांवरची जी खूण होती ती इंडिया आघाडीचे उमेदवार सुदर्शन रेड्डी यांच्यासमोर केलेली खूण होती आणि ती मतं अवैध ठरवली काही कारणानं त्यानंतर आता आपण म्हणतो की क्रॉस शूटिंग झालंय दहा बारा काय असेल ते झालं असेल साधारण ज्याच्या हातात सत्ता आहे प्रचंड ताकद आहे पैसे आहेत त्यांना फक्त दहा मतं तिकडे तिकडे करता आली आणि ही दहा मतं कोणती असावीत का साधारण आम्हाला अंदाज पहिल्यापासून होता आम्ही नाराज नाही आम्ही निराश नाही आम्ही लढलो आणि तीनशेचा आकडावरती आम्ही थांबलो हा आकडा लहान नाही संसदेत तीनशे हा विरोधी पक्षाचा आकडा एकत्रित हा लहान नाही हा सुद्धा आकडा मोठा आहे आणि त्यांना मिळालेली मतं जी आहेत चारशे बावन्न चारशे सत्तावन्न त्यांना एरवी मिळणारी अनेक मतं आहेत बिजू जनता दलाची आहेत अकाली दलाचे आहेत केसीआर पक्षाचे आहेत हे लोक तटस्थ राही हे त्याच दहशतीमुळे आणि भीतीमुळे ज्यांनी आम्हाला वेळेला मतदान करण्याचा विचार केला होता या सगळ्यांनी पण शेवटी म्हटलं ना भय दहशत सत्तेचा गैरवापर या गोष्टी झाल्या तरी निवडणूक उत्तम झाली आता नवीन उपराष्ट्रपतींवरती जबाबदारी आम्ही देणार आहोत ती म्हणजे पूर्व पूर्वराष्ट्रपती यांचा शोध घेण्याची राज्यसभा सुरू झाल्यावरती आम्ही हा मुद्दा उपस्थित करू की नवीन राज्यपालांच्या अधिकारामध्ये एखादी एसआयटी स्थापन करता येईल का की गए पूर्व उपराष्ट्रपती कोणी म्हटलं ते आता हरियाणातल्या एखाद्या फार्म हाऊसवर आहेत अन्य आहेत जोपर्यंत त्यांचं सार्वजनिक दर्शन होत नाही आणि इतके दिवस त्यांना कुठे डांबून ठेवलं होतं ते स्पष्ट होत नाही तोपर्यंत ते गायब आहेत असंच आम्ही गृहीत धरतो संविधानाचं रक्षण करण्यासाठीच नवीन उपराष्ट्रपती जर आले असतील तर आपले पूर्व उपराष्ट्रपतींचं जा काय झालं हे राज्यसभेला माहिती देण्याचं काम त्यांची जबाबदारी त्यांची आहे तुम्ही एक विधान केलं की विरोधी पक्षाची एकजूट दिसली हे आणि असं की जी मतं फुटली त्या बाबतीत आम्हाला काही मतं फुटतील असा अंदाज नाही काही मतांच्या संदर्भात जो संशय होता आणि हा संशय देशभरातला आहे तो काय एका राज्यातला नाही ना संपूर्ण हे इतकं मोठं देश आहे आणि देशामधले देशा इतके खासदार आहेत प्रत्येकाची प्रत्येकाला माहिती असते कोणी कोणाला फोन केल्यात कोण कोणाला भेटलेलं आहे कोणी कोणाला चहाला बोलवलेला आहे <laughs> हां त्यांच्याकडे पेगाशेस असेल आमच्याकडे बऱ्याच काही ॲक्सेस असतात नावसाहेब त्यात शिंदे शिवसेनेचे खासदार किंवा नेते असं म्हणतात की महाराष्ट्रातून मतं फुटली अजिबात नाही शिवसेना यू बी पीची पाच एन सी पीची दोन असाही दावा केला जातो नशीब ते शिवसेना माननीय उद्धव ठाकरे पक्षाचे पंचवीस मतं फुटली असं बोलत नाहीत आणि पवारसाहेबांची सत्तावीस मतं फुटली असं बोलत नाही असं विधान करणाऱ्यांचा मेंदू गुडघ्याससुद्धा नाही त्यांना मेंदूच नाही हे कोण लागून गेले तर आमची मतं आहे हे तुम्ही निष्ठावंत जे राहिलेत आमच्या पक्षामध्ये ताकदीनं त्यांचा अपमान आहे सगळ्यांचा निष्ठा या शब्दाचा अपमान आणि कलंक लावणारे हे लोक आहेत हे जे आहेत कोणी आज स्वतः विकले गेले स्वतः शरण गेले स्वतःचा स्वाभिमान घाण पडला स्वतः गुलामी पत्करताय आणि इतरांवरती शिंतूड एवढं होत आहे हे जे कोणी लोक आहेत शिंदे गटाचे वगैरे त्यांना सांगा जाऊन फार शाणपणा करू नका नाहीतर नेपाळमध्ये जे झालंय ना, ना लोक रस्त्यावरती आले तसं तुमच्या बाबतीत व्हायला वेळ लागणार नाही ना या महाराष्ट्रात लोक खतखत आहेत आमच्याकडे कोणी नाराज नव्हतं ना पवार साहेबांच्या पक्षात ना आमच्या पक्षात ना काँग्रेस पक्षामध्ये अजिबात नाही नाराज जर कोणी असतील तर ते भारतीय जनता पक्षामध्ये होते नाराज जर कोणी असतील तर ते भारतीय जनता पक्षामध्ये होते पण प्रत्येकाची मतं प्रत्येकाला पडलेली आहेत इतकंच मी सांगतो नाही पण यावर आहे ते अशी प्रतिक्रिया की वातावरण तयार करून तोंडावर विरोधी कोणीही तोंड आहे एनडीएची मत फोडू असं सांगितलं मात्र त्यांना स्वतःची देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र स्वतःच स्थान सांभाळावं सध्या कोणी असं बोललं नाही की आम्ही एनडीएची मतं फोडू एनडीए मधलं वातावरण चांगलं नाही आणि एनडीए मिळणारी मतं तटस्थ राहिली इंडियाला एरवी मिळणारी बी जे डीची मतं बिजू जनता दलाची मतं त्यानंतर अकाली दलाची मतं के सी आर पक्षाची मतं ही तटस्थ का राहिली याच्याविषयी बोला जी तुम्हाला मिळणारी कायम संसदेच्या प्रत्येक मतदानामध्ये गेल्या वर्षा अनेक वर्षामध्ये सर्व मतं भारतीय जनता पक्षाला पडली अनेक कृशल बिलं जेव्हा आली अनेक तेव्हा ही सगळी मतं भारतीय जनता पक्षाच्या बाजूने पडली ती मतं तुम्हाला मिस्टर फडणवीस यावेळेला तुम्ही घेऊ शकला नाहीत ह्याच्यावर जर आपण मत व्यक्त केलं तर बरोबर असेल आमची पं ही पंधरा अवैध मतं जी आहेत त्याच्या समोरच्या फुल्या या सुदर्शन रेड्डी यांना पडलेल्या आहेत आमची तेवढीच मतं आहेत आमची मतंच तेवढी आहेत आपण जर संपूर्ण गणित दोन्ही सभागृहांचं केलं तर आमच्या मतांचा आकडा त्यापेक्षा जास्त नाहीच आम्ही एकसंग आणि एकजूट राहायचो साहेब तुम्ही जे म्हणतात की संशय होता मत फुट काही आहे त्या बाबतीत इंडिया अलायन्स मध्ये का, का, काही बंथन होणार आहे का किंवा काही क्रॉस वोटिंग आणि मत फुटणार आहे काही गरज नाही काही काहीही गरज नाही काहीही त्याची गरज नाही निवडणूक झालेली आहे आम्ही आमच्या कामाला लागले आता हा त्यांचा पक्षातला अंतर्गत विषय आहे देवेंद्र फडणवीस यांनी त्याच्यावर लक्ष घातलं पाहिजे मी जे म्हणतोय की त्याच्या विरोधी पक्षाला जे आता एका उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीवरून बघा तुमच्याकडे बहुमत होतंच ना आम्ही कुठे म्हणतो नाही तुमच्याकडे चाळीसचं चा बहुमत होतंच त्याच्यामुळे आम्ही तोंडावर पडलो वगैरे तुम्ही तोंडावर रोज पडता येते बघा मराठा आरक्षणामध्ये ओबीसी आरक्षणामध्ये भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर रोज असे प्रकरण येत आहे रोज तुमच्या पक्षामध्ये फक्त तुमच्या आघाडीमध्ये आता कॅबिनेटला गँगवॉर व्हायचंच बाकी आहे ठाण्यात तर होणारच आहे नवी मुंबईत तर होणारच आहे रिव्होलूशन होणार आहे ठाणे आणि नवी मुंबईत क्रांती ठाण्यात आणि नवी मुंबईमध्ये गणेश नाईक क्रांतीजी मशाल घेऊन उभे आहेत आम्हाला माहिती आहे काय होणार आहे इव्होल्यूशन नेपाळ स्टाईल यस सर नेपाळच्या विषयक आपण काल तुम्ही ट्विट केलं आहे तुम्ही म्हटलं की नेपाळमध्ये जी आज परिस्थिती आहे ती देशा अन्य देशातही घडू शकते नेमकं तुम्हाला काय म्हणायचं तुम्हाला काय ऐकायचं जे तुम्ही सांगणार <laughs> ते आपको क्या सुनना है मेरे से देखिए नेहमी अपेक्षित असते नेपाळ भारत का एक एक सीमावर्ती ऐसा देश है जो बिहार से सटा है जो वेस्ट बंगाल से उनसे बहुत सा एक भाग है वो वेस्ट बंगाल से भी जुड़ा हुआ है थोड़ा यूपी से भी जुड़ा हुआ है यह आग जो है जो नेपाल में लगी है देश के सीमा पर और हिंदुस्तान में पचहत्तर पचहत्तर लाख सेवेंटी फाइव लाख नेपाली भी रहते हैं यह आग जो है ये आग जो है वो करप्शन के खिलाफ है ये आग जो है नेपाल में लगी है ये तानाशाही के खिलाफ है और ये आग सरकार मंत्री और मंत्रियों के बेटे जो फॉरन विदेश में जो है ना उनके खिलाफ भी है मंत्री उनको सड़क पर पकड़ कर लोगों ने मारा है घर जलाए हैं भारत की स्थिति भी ठीक नहीं है ये ऊपर ऊपर सब दिखा रहे हैं लोग अंदर अंदर बहुत अस्वस्थता और असंतोषी है तो सबको सावधान रहना चाहिए मैं इतना ही कहूँगा कभी क्या होगा देखिए बांग्लादेश में हो गया नेपाल में हो गया म्यांमार में हो गया श्रीलंका में हो गया पाकिस्तान में तो होता ही रहता है हमारे जो विदेश नहीं ने, नेपाल कभी हमारा मित्र था नेपाल भारत को हमारा बड़ा भाई मानता था भूटान भारत को बड़ा भाई मानता था लेकिन जब नेपाल और भूटान पर संकट आया तो ये बड़ा भाई उनके साथ खड़ा नहीं रहा ये हमारे विदेश नीति का फेल्यूर है समझा इसके लिए मैं कहता हूँ यहाँ का भी युवा जो है आज आपको शांत दिख रहा है वो बेरोजगार है उसकी बहुत समस्या है ये मोदी प्रधानमंत्री जी हमारे ऐसी करोड़ लोगों को मुफ्त में राशन देता है उसका मतलब क्या है ये लोग गरीब आज भी है दस किलो राशन पर जी रहे हैं नेपाल की हालत भी ऐसे ही है ऐसी थी और आप लोग भारत में भी यहाँ से पूरा पैसा विदेश में जा रहा है हाँ किसका बेटा दुबई में बैठा है किसका बेटा सिंगापुर में बैठा है किसका बेटा और कहाँ बैठा है हाँ कोई क्रिकेट का चेयरमैन बन गया क्या है उसके खिलाफ असंतोष नेपाल में है और ये चिंगारी भारत में अगर आती है तो भारत बड़ा देश है लोकतंत्र है लेकिन भारत आज तक जो बचा है वो सिर्फ यहाँ महात्मा गांधी का जन्म हुआ था और गांधी को आज भी देश मानता है इसलिए ये लोग बचे हुए आप गांधी को कितने भी गाली दीजिए मोदी जी लेकिन आप जो तो बचे हैं ना आपकी सरकार वो सिर्फ गांधी विचार की वजह से बची है देखिए क्रॉस शूटिंग की बात कौन कर रहा है ये इंडिया के कुछ लोग कर रहे हैं हमारे जितने वोट थे वो आंकड़ा हमारे पास आया है हमको तीन सौ वोट मिले हैं थ्री हंड्रेड और पंद्रह वोट इन वैल्यूड जो हुए हैं पंद्रह इन वैल्यूड वोट इंडिया ग्रुप के वो पंद्रह वोट में सुदर्शन रेड्डी जी के सामने ही आंकड़ा लिखा है एक फिर भी कुछ कारणों से उस मतों को अवैध ठहराया गया तो हमारा तीन सौ पंद्रह का आंकड़ा तो होता है तो कहाँ हमारे वोट टूट गए फूट गए बात ऐसी है भाई बीजेडी ने आपको वोट नहीं दिया घर बार आपके साथ पार्लियामेंट में खड़े रहते थे आपको अकाली दल ने हूट नहीं दिया आपको केसीआर के पार्टी ने हूट नहीं दिया व्या, क्यों नहीं दिया आप ये तो आपके साथ हमेशा पार्लियामेंट में खड़े रहते थे <स्थाँगा> हर बिल पर हर चर्चा पर हर मतदान पर लेकिन इस बार ये लोग तटस्थ रहे ये भी एक बड़ी बात है सदन के पास प्रधानमंत्री के कंसेशन प्रधानमंत्री के कहा है कि डोनाल्ड ट्रम्प हमारे पुराने मित्र हैं हमारे जो साथी है वो जो नेगोशिएशन है उस पर काम कर रहे हैं और हम भारत के लोगों के और भारत के उज्जवल भविष्य के ऐसा मोदी जी बोल रहे हैं तो चीन का क्या करोगे आप आप तो चीन का गोदी में जाकर बैठे चीन या अमेरिका या ट्रम्प सबसे पहली बात है आप ट्रम्प के साथ कुछ भी डील करो सबसे पहले आपको ये खुलासा एक्सप्लेनेशन देना पड़ेगा की क्या भारत और पाकिस्तान का युद्ध ने बंद किया ने रुकवाया जो बार बार बोल रहा है उस बारे में बोलो बार में हम दिल का देखेंगे बादेल दोन महत्वाचे विषय आहेत पहिला विषय आहे की जो मराठा आरक्षणा संदर्भात राज्य सरकारने जीआर काढला भुजबळ अजूनही ओबीसी आरक्षण किंवा ओबीसी या विषयावर ठाम आहे त्यांचं म्हणणे की जो जीआर काढला आहे तो रद्द करा किंवा त्यात सुधारणा करा आणि जरांगेरने त्याला तितकंच आक्रमक उत्तर दिलेलं आहे आता उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक संपलेली फडणवीसांनी काल पेढे खाल्ले पेढे वाटले आता ओबीसीना पेढे वाटावेत त्यांनी वाटावेत ना आणि छगन भुजबळ हे ओबीसीचे नक्कीच नेते आहेत मंडलच्या प्रश्नावर त्यांनी शिवसेनेचा राजीनामा दिला होता मग इथे काय मंत्रिमंडळात बसलेत अजून खुर्चुपुवर मी माझ्या समाजासाठी बसलो आहे असे आमचे भुजबळ साहेब म्हणतात आणि त्यांनी त्यांच्या समाजासाठीच त्यावेळेला शिवसेनेचा राजीनामा दिला होता हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख असताना मग आता तुम्ही खुर्चीला चिटकून का बसलेला आहात हा एक महाराष्ट्रासमोर पडलेला प्रश्न आणखी एक विषय होता अजित पवारांनी महिला ऐती अधिकाऱ्याला केलेल्या दमदाती प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नाराज आहेत काही करू नाराजी हे बघा हे काहीही करू शकत नाहीत देवेंद्र फडणवीस पवार यांनी सगळ्या कार्यक्रमांना आज गांडी मधले की देवेंद्र फडणवीस काही करू शकत नाही एसआयटी नेमतील आणि हवा तसा अहवाल घेतात त्यांचे देवेंद्र फडणवीस हे काही करू शकतात देवेंद्र फडणवीस आणि नेपाळचे मंत्री यांच्या कामाची पद्धत सारखी आहे कळलं काय केलं त्यांनी आतापर्यंत इतक्या भ्रष्टाचाराच्या चारो पंथ्यांवर झाले पाच हजार कोटीचा भूखंड गेला असेल तीन हजार कोटीचा एम एम आर डीचं कॉन्ट्रॅक्टाचा विषय सर्वोच्च न्यायालयाने समोर आणला रोज भ्रष्टाचाराची प्रकरणं येत आहेत देवेंद्र फडणवीस यांनी काय केलं एवढंच मला सांगा काय सांगतात ते आम्हाला हां कुठली प्रवचनं देत आहेत कायदा सुव्यवस्था हां काही नाही हातात सत्ता आहात म्हणून तुम्ही नेते आहात आता सत्ता नसेल त्या दिवशी तुम्ही नेते नसाल या राज्याचे सत्ताने सत्तेने तुम्हाला नेता बनवला आहे तुम्ही लोकनेते नाही आहात धन्यवाद